श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 21वे. नाशिकचे श्री गायत्री पुरश्चरण पुन्हा नाशिकच्या तपोवनी, भाग दुसरा. सद्वस्तू दाखवी सद्गुरू, सकळ सारासार विचारू, परब्रह्माचा निर्धारू, अंतरी बाणे. सद्गुरूंची सेवा म्हणजे त्याने दाखवलेल्या मार्गाने जाऊन आपले जीवन भगवत कृपेला पात्र करणे होय. सद्गुरूंची कृपा हीच भगवंताची कृपा समजावी. सद्गुरू प्रसन्न झाले म्हणजे परमात्म वस्तूचे ज्ञान करून देतात, प्रत्यक्ष आत्मसाक्षात्कार करवतात. सत्य काय आहे, असत्य काय आहे, चांगले काय, वाईट काय, काय घ्यायचे आणि काय सोडायचे, या सगळ्यांचा विचार सद्गुरू समजावून सांगून शाश्वत ज्ञान शिष्याच्या अंतरी बिंबवून देतात. माझ्या श्रींचे चरित्र अति दिव्य आहे. त्यांनी लोकांना ब्रह्मज्ञान आपल्या आचरणाच्या माध्यमातून दाखवून दिले. विद्वान व्यासपीठावर बसून वेदांत अगदी उत्तम सांगतात, परंतु त्यांचे आचरण पीठावरील भाषणाप्रमाणे नसते. म्हणून तसल्या कोरड्या वेदांताने कोणाचाही उद्धार होत नसतो. माझ्या श्रींची स्वारी अतिदिव्य आहे. प्रत्यक्ष कृतीद्वारे वेदांत समजावून सांगण्याची दिव्य कला श्रींच्याजवळ वास करीत होती. श्रींचा एक दिव्य प्रसंग आहे. गोंदवल्यास एकदा असा प्रसंग घडला की दत्तमंदिरात एक बाई आपल्या मुलाला घेऊन राहिली होती. मुलगा 2-2.5 वर्षांचा असून त्याला यकृताचा विकार झालेला होता. पंढरपुरास असताना त्या बाईने पुष्कळ औषधपाणी केले होते, परंतु त्याचा रोग फार वाढला. तेव्हा डॉक्टरने हात टेकले. आप्पासाहेब भडगावकरांच्या ओळखीने ती बाई गोंदवल्यास आली. तेथे आल्यावर प्रथम 2-4 दिवस मुलास जरा बरे वाटले, परंतु नंतर रोगाने उचल खाल्ली आणि एक दिवस त्या पोराचा अंतकाळ अगदी जवळ आला. श्रींना निरोप आला म्हणून 12 वाजण्याच्या सुमारास मुलाला ते पाहून आले. त्याच दिवशी राम मंदिरामध्ये गोरज मुहूर्तावर एक लग्न ठरले होते. लग्नाची तयारी जोरात चालू होती. तिकडे संध्याकाळी 5 वाजता ते मूल गेले. हे कळल्यावर हरिपंत मास्तरांना घेऊन श्रींची स्वारी तिकडे गेली. त्या मुलाचे प्रेत स्वतःच्या मांडीवर घेऊन श्रींनी कमालीचा शोक करण्यास आरंभ केला की पुत्रवियोगाचा पहिला उमाळा गेल्यानंतर ती बाई श्रींना म्हणाली, महाराज तुम्ही कशाला इतके वाईट वाटून घेता? माझा आणि त्याचा इतकाच संबंध होता. तो गेला खरा, आता आपण काय करणार? रामाची इच्छा अशीच होती असे समजायचे झाले. बाईंचे हे बोलणे ऐकून श्री म्हणाले, बाई, तुमचे शेवटचे शब्द मला फार पटले. रामाच्या इच्छेनेच आपल्याला सुखदुःख भोगावे लागते, पण ते आपल्याला सर्वांच्या शेवटी आठवते, म्हणून सुखदुःख बाधते. म्हणून आपण सुरुवातीपासूनच रामाची इच्छा लक्षात ठेवून वागू, त्यासाठी त्याच्या नामाची गरज आहे. एवढे बोलून होते तोच लग्नाचा मुहूर्त जवळ येत चालला म्हणून एक मनुष्य श्रींना शोधत आला. बाईचे यथायोग्य समाधान करून ते त्याच्याबरोबर राम मंदिरात आले. तेथील लग्नाच्या गडबडीत आनंदामध्ये ते इतके समरस झाले की 15 मिनिटांपूर्वी मुलाचे प्रेत मांडीवर घेऊन शोक करणारे महाराज ते हेच का, असा कौतुकाचा संशय हरिपंतांना आला. लग्न आटोपल्यावर नवरा नवरी पाया पडावयास आली तेव्हा श्री म्हणाले, फार चांगले झाले. रामाच्या इच्छेने हे लग्न जुळले आणि पार पडले. त्याचे स्मरण दोघांनी ठेवावे आणि आनंदात संसार करावा. रात्री 10 वाजता हरिपंत श्रींचे पादसेवन करीत होते. पाय चेपीत असताना श्री स्वतःहूनच बोलले, मास्तर, प्रपंचाची तराही अशी असते. आज सुख झाले म्हणून जरा बरे वाटले की लगेच उद्या दुःखाचे ताट पुढे वाढून ठेवलेले असते. म्हणून एका डोळ्यात सुखाचे अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू ठेवून माणसाने प्रपंचात वागावे. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनेच जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे? शहाण्या माणसाने आपले चित्त भगवंताच्या नामात गुंतवून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल त्याला सामील होऊन जावे. वरील प्रसंगावरून दिव्य महापुरुषांच्या लीला वेदांताला किती अनुसरून असतात हे पहा. पादसेवन म्हणजे सद्गुरूंच्या अगदी जवळून सहवास मिळणे होय. संतांच्या सहवासात राहून गुप्त अशा वेदांताच्या गोष्टी कळू लागतात, परंतु त्या गोष्टी आकलन होण्यासाठी मन अंतर्मुख असले पाहिजे. ते मन नामस्मरणातून अंतर्मुख होते आणि मन अंतर्मुख झाले की सहवासात राहून त्यांचे बोलणे आपल्याला कळते. हा संसार नाशिवंत असून भगवंत तेवढा सत्य आणि शाश्वत आहे हे श्रींनी आपल्या प्रत्यक्ष कृतीने कसे दाखवून दिले हे आपल्याला पुढील प्रसंगावरून लक्षात येईल. एकदा काय झाले, एके दिवशी काही कारणामुळे सरपण अजिबात संपले. रात्रीची वेळ झाली होती. ही गोष्ट श्रींच्या कानावर गेली. पहिल्याने ते जरा बोलले, अरे तुम्ही दिवसभर काय केले? तुम्ही माणसे कसा प्रपंच करता? प्रपंचात नेहमी पुढची व्यवस्था करून ठेवावी लागते. आज काय सर्वांना उपाशी ठेवायचे? सर्व मंडळी गप्प बसली. नंतर श्रींची स्वारी आपणच पुढे म्हणाली, सरपणाला लाकडेच लागतात ना, मग असे गोंधळून का जाता? आपल्याजवळ कितीतरी लाकडाचे सामान आहे. असे बोलून श्री स्वतः स्वयंपाकघरात गेले आणि 2-3 पोळपाट, 3-4 पाट बाहेर काढून म्हणाले, हे फोडा आणि चुलीत घाला. पण तेवढ्याने का त्या मोठ्या चुलीचे पोट भरणार? म्हणून पलीकडे एक नवी खोली बांधणे चालले होते. श्रींच्या आड्याची कैची काढून तिच्या आड्याची कैची काढून आणली व ती चुलीत घातली. तेव्हा सगळा स्वयंपाक तयार झाला. हा प्रसंग पाहून डॉक्टर कुर्तकोटी आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिले. हा प्रसंग जेव्हा ते सांगत असत तेव्हा ते म्हणायचे, काय सांगावे तुम्हाला, ब्रह्मसत्यम जगत मिथ्या म्हणणे फक्त भगवंत सत्य आहे आणि प्रपंच सगळा असत्य आहे. हा वेदांताचा सिद्धांत श्रींनी प्रत्यक्ष आचरणाने दाखवून दिला. श्रींना एका श्रीराम प्रभूंच्या पुढे सर्व यच्चयावत जगत तुच्छ वाटे. व्यासपीठावरून वेदांताचे सिद्धांत सांगणे विशेष कठीण नसते, परंतु ते सिद्धांत प्रत्यक्ष आचरणात आणून तसे वागणे फार कठीण आहे. ग्रंथाच्याद्वारे अभ्यास करून ते विचार समाजापुढे सांगणे ही एक बुद्धीची कला आहे. दुनिया झुकती है लेकिन झुकाने वाला चाहिए. संसाराला ज्ञान सांगून त्यांच्याकडून माना डोलवून घेणे हे महत्त्वाचे नाही. आपण प्रत्यक्ष आचरण करून संसाराला तसे आचरण करण्यास प्रवृत्त करणे ही सामान्य माणसाची गोष्ट नाही. तेथे जातीचेच पाहिजे. आधी केले मग सांगितले अशी क्रिया महत्त्वाची असते. सद्गुरूंना अनन्य शरण गेल्याशिवाय वेदांत आचरणात आणला जात नाही. तो दिव्य वेदांत कसा आचरणात आणावा हे माझ्या श्रींच्याचकडे शिकावे. हे सर्व काही सद्गुरूंच्या पादसेवन भक्तीनेच आकलन होते. सद्गुरूंच्या चरणामध्ये दिव्य शक्ती भरलेली आहे. चरण चेपण्याच्या निमित्ताने सद्गुरूंचा सहवास घडतो आणि त्या निकटच्या सहवासाने वेदांतातील अनेक गुह्ये प्रगट होतात. सद्गुरूंच्या कृपेनेच मोक्षाची प्राप्ती होत असते. म्हणून सद्गुरुचरण कधीही सोडू नयेत, म्हणजेच सद्गुरू भक्तीपासून विन्मुख होऊ नये. सद्गुरूंची भक्ती अत्यंत शुद्ध अंतःकरणाने करावी. शिवदीन केसरी काय म्हणतात हे आता आपण पाहूया. माझी देवपूजा देवपूजा पाय तुझे गुरुराजा, गुरुचरणाची माती तेची माझी भागीरथी, गुरुचरणांचा बिंदू तोची माझी क्षीरसिंधू, गुरुचरणांचे ध्यान तेची माझे संध्यास्नान, शिवदिन केसरी या पायी सद्गुरू वाचुनी दैवत नाही. आजपर्यंत जेवढे संत महापुरुष झाले ते सर्व सद्गुरूंच्या अनन्य भक्तीनेच संत पदवीला पोहोचले. म्हणून सर्व भक्तीमध्ये सद्गुरू भक्ती श्रेष्ठ आहे. आपण नामस्मरण भक्ती श्रेष्ठ मानतो, परंतु विचार करा, भगवंताचे नाम आपल्याला कोणी दिले? सद्गुरूंनी नाम दिले म्हणूनच आपण नामभक्तीला लागलो ना. म्हणून सर्व भक्तींचे मूळ सद्गुरूंच्या चरणामध्ये आहे. सद्गुरूंच्या पायाची धूळ हीच प्रत्यक्ष गंगा आहे. सद्गुरूंच्या चरणाचे तीर्थ हेच अमृत आहे. सद्गुरूंच्या चरणाचा बिंदू हा समुद्र आहे. सद्गुरूंच्या चरणाचे ध्यान हेच संध्यास्नान आहे. तात्पर्य सर्व काही सद्गुरूंच्या चरण सेवनामध्येच आहे. म्हणून सद्गुरूंच्या चरणांची सेवा अनन्य भावाने करावी. आपली देहबुद्धी जर नष्ट करायची असेल तर सद्गुरू सेवेसारखा दुसरा मार्ग नाही. माझ्या प्राणप्रिय सद्गुरुनाथांनी आपल्या सद्गुरूंची म्हणजे तुकामाईंची सेवा अहोरात्र सतत 9 महिने केली होती. तुकामाई उठण्यापूर्वी श्री उठत असत. तुकामाईंची प्रत्येक आज्ञा ते तंतोतंत पालन करीत असत. तेव्हा माझ्या श्रींची स्वारी वयाने फारच लहान होती. जेमतेम 9-10 वर्षांचे असावेत. एखाद्या सावलीप्रमाणे श्री तुकामाईंच्या पाठीमागे असत. ते जिकडे धावतील तिकडे धावत असत. ते जिकडे जातील तिकडे जात असत. सद्गुरू तुकाई जेथे बसतील तेथे श्रींची स्वारी मागे हात जोडून उभी राहत असे. सकाळी नदीवरून पाणी आणून भरत असे. नंतर तुकामाईंना जेव्हा स्नान करण्याची लहर येईल तेव्हा पाणी गरम करून श्रींची स्वारी अतिप्रेमाने तुकामाईंना स्नान घालीत असे. जेव्हा जेव्हा ते जे तुकामाईंना लागत असे तेव्हा श्री त्यांना त्या गोष्टी देत असे. तुकामाईंची बालवृत्ती असल्याने त्यांना कसलेही बंधन नसे. ते वाटेल तेव्हा वाटेल तिकडे जात. तसेच आता एक सांगत तर थोड्या वेळाने बरोबर त्याच्या उलट सांगत. कधी ते अगदी शांतपणे सेवा स्वीकारीत तर कधी अगदी उग्र नरसिंहाचे अवतार घेत असत. श्रींना अनेक वेळा झिडकारून टाकीत, परंतु श्रींची स्वारी सामान्य शिष्यांप्रमाणे नव्हती. जिसका गुरु बलवान उसका चेला पहिलवान अशी श्रींची स्वारी होती. तुकामाई कधी कधी लोकांच्या जवळ श्रींची खूप प्रशंसा करीत, तर कधी सर्व लोकांसमोर यथेच्छ निंदा करीत. कधी कधी हातात जे सापडेल त्याने श्रींना मार देत, तर कधी अत्यंत प्रेमाने पोटाशी धरून पाठीवरून हात फिरवीत. श्रींनी सद्गुरूंची सेवा अत्यंत मनोभावे फार खडतर केली आहे. श्रींची स्वारी रात्री गुरूंचे चरण दाबून देत असे. तुकामाईंची स्वारी रात्र रात्रभर श्रींकडून चरण दाबून घेत. त्यामुळे श्रींना 9 महिने जागरण झाले. अशी दिव्य सेवा श्रींच्याशिवाय कोणीही करू शकणार नाही. म्हणून श्रींची पादसेवन भक्ती अतिदिव्य होती.
श्रींना त्यावेळी जी काही थोडी झोप मिळाली असेल तर झोपेतही स्वप्नात श्रींनी तुकामाईंचे चिंतन केले. तुकामाईंनी अनेक प्रकारांनी श्रींची परीक्षा घेतली. त्यात श्रींची स्वारी 100 मार्कांनी पास झाली. सद्गुरूंच्या सेवेत श्री स्वतःचे भान विसरून गेले. त्यांच्या मनाचे व्यापार स्तब्ध झाले. भूक, तहान, झोप वगैरे सर्व देहधर्म सुटले. अंतःकरण पूर्ण निर्वासन झाले. ही सर्व लक्षणे पाहून तुकामाईंची स्वारी श्रींच्यावर प्रसन्न झाली. खरोखर श्रींची लीला अति दिव्य आहे. ते साक्षात पूर्ण ब्रह्मच. परंतु देहधारण केल्यानंतर मानवाने कसे वागावे हे त्यांनी आपल्या प्रत्येक लीलांद्वारे दाखवून दिले. सद्गुरूंची कृपा संपादन करण्यासाठी त्यांची पादसेवन भक्ती कशी करावी हे माझ्या श्रींनी प्रत्यक्ष करून दाखवले. श्रींची दिव्यभक्ती पाहून तुकामाईंचे अंतःकरण द्रवले आणि श्रीरामनवमीच्या दिवशी भर दुपारी श्रींना तुकामाई विहिरीवर घेऊन गेले. नंतर दोघांनी तेथे स्नान केले. आपल्यासमोर श्रींना मांडी घालून बसण्यास तुकामाईंनी आज्ञा केली. त्याप्रमाणे श्रींची स्वारी अति आनंदाने आज्ञेनुसार सद्गुरूंच्या समोर मांडी घालून बसली आणि म्हणाली, बाळ, मी तुला आजपर्यंत सतत 9 महिने कष्ट दिले, पण पूर्वी वसिष्ठांनी रामचंद्राला जे दिले ते मी तुला आज या क्षणी देतो. असे सांगून त्यांनी श्रींच्या डोक्यावर हात ठेवला. त्याबरोबर श्रींना तत्काळ समाधी लागली. पुष्कळ वेळानंतर जेव्हा समाधी उतरली तेव्हा तुकामाईंनी त्यांचे ब्रह्मचैतन्य असे नाव ठेवले आणि त्यांना अत्यंत प्रेमाने आलिंगन दिले. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र जपून रामोपासना करावी असे सांगून रामदासी दीक्षा दिली व अनुग्रह देण्याचा अधिकार दिला. श्रींना पादसेवन भक्तीचे फळ सद्गुरूंकडून प्राप्त झाले. सद्गुरूंची भेट व्हावी म्हणून श्रींची स्वारी घरदार, सुख संपत्ती सर्व काही सोडून बाहेर पडलेली होती. सद्गुरूंची गाठ पडल्यानंतर सावलीप्रमाणे सद्गुरूंच्या सहवासात राहिले. गुरूंनी दिलेले देहकष्ट, त्यांनी केलेला अपमान, तसेच त्यांनी आणलेले भयंकर प्रसंग वगैरे श्रींनी अत्यंत आनंदाने सहन केले. हे जसे खरे तसेच तुकामाईंनी त्यांच्यावर अत्यंत प्रेम केले आणि आपले हृदय त्यांना काढून दिले हेही तितकेच खरे आहे. संतांच्या लीला अतिदिव्य असतात. शिष्याची देहबुद्धी कमी होण्यासाठी अनेक प्रकारांनी गुरु अनेक दिव्यातून घेऊन जात असतात. शिष्याला उगीच त्रास द्यावा अशी भावना गुरूंच्या जवळ नसते. अनेक प्रसंगातून ते शिष्याची भावना कशी आहे हे पाहतात. जो शिष्य सद्गुरूंना अनन्य भावे शरण जातो त्याचा निश्चितच उद्धार होत असतो. सद्गुरूंपेक्षा अन्य काही श्रेष्ठ आहे असे कदापिही मानू नये. हरिहर ब्रह्मादिक नाश पावती सकळीक, सर्वदा अविनाश एक सद्गुरू पद. ब्रह्मा विष्णू शंकर या देवतांचीही आयुष्यमर्यादा ठराविक आहे, परंतु सद्गुरूंचे स्थानच तेवढे सदैव अविनाशीपणे टिकते. श्रींच्या दिव्यकृपेने नामसाधना आनंदाने व्यवस्थित चालली होती. नाशिक पंचवटीतील बरीच मंडळी तपोवनात येऊ लागली होती, परंतु या मंडळीकडून जपसाधनेत काही अडथळा येत नसे. माझे आता मौनव्रत पूर्ण होण्यास आता 8-9 दिवस बाकी होते. तेव्हा एक अतिसूचक असे स्वप्न पडले. स्वप्नामध्ये आमची स्वारी गोंदवल्या समाधी मंदिरात पोहोचली. तेव्हा तेथे श्रींच्या पादुका नसून पादुकास्थानी श्रींची स्वारी विराजमान होती. श्रींना पाहताच मी अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असा घोष करून श्री साष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर श्रींनी मला दोन्ही हातांनी वर उचलून घेतले. श्रींचा स्पर्श होताच मला आनंदाचे भरते आले आणि डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तेव्हा श्री माझ्या गालावरचे अश्रू पुसून म्हणाले, बाळ, 8-9 दिवसानंतर तुझ्यावर एक बिकट प्रसंग येणार आहे. बस, एवढे शब्द कानावर आले आणि मला जाग आली. जपाची वेळ झालीच होती, म्हणून मी लगेच चूळ भरून नामस्मरणाला श्रींच्या समोर बसलो. समर्थ सद्गुरूंचा पाठिंबा असल्यामुळे आमची स्वारी निर्भय होती. यावेळी मला गायत्रीच्या रूपात श्रींनी सांगितलेले वाक्य आठवले, ते असे: बाळ, साधनेमध्ये अनेक प्रसंग येतात, परंतु नामाच्या शक्तीपुढे कोणाचेच काही चालत नाही. हे माझ्या श्रींचे वाक्य आठवून आमची स्वारी त्या बिकट प्रसंगाची प्रतीक्षा करू लागली. श्रींनी सांगितल्यानुसार बरोबर 9व्या दिवशी तो बिकट प्रसंग उपस्थित झाला. नेहमीप्रमाणे आमची स्वारी रात्री 9ला झोपी गेली. अंथरुणावर पडल्याबरोबर मला झोप लागली. तासाभराने कोणी अज्ञात व्यक्तीने जोराने दरवाजा ठोठावला. त्याबरोबर मला जाग आली आणि मी अंथरुणावर बसलो. श्रींच्या कृपेने मौनव्रताची समाप्ती सकाळीच झाली होती. अंथरुणावर बसूनच मी विचारले, कोण आहे? त्यावर त्यांनी हिंदीमध्ये उत्तर दिले, तेरे को क्या करना है, पहिले दरवाजा खोल. हे उत्तर ऐकून डोक्यात प्रकाश पडला. मी उठलो आणि प्रथम श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि श्रींकडे पाहून म्हणालो, महाराज, दरवाजा उघडतो. आणि दरवाजा उघडण्यास मी कडीला हात लावणार एवढ्यात बाहेरून आवाज आला, समोर उभे न राहता एका बाजूला उभे राहा.
त्यानुसार मी दरवाजा उघडून बाजूला उभा राहिलो. दरवाजा उघडल्याबरोबर चौघांपैकी एकाने समोरच्या भिंतीवर दगड मारला. चौघांपैकी त्यातला एक चोर सात्विक असावा, कारण त्यातला एक चोर माझ्याकडे दात ओठ खाऊन मला मारण्यास अंगावर धावून येत असे. तेव्हा दुसरा चोर त्याला मारण्यापासून परावृत्त करीत असे. तेव्हा आमची स्वारी केवळ एका कौपिनीवरच होती. मुखाने आमचे नामस्मरण चालूच होते. श्रींची लीला पाहत आमची स्वारी तटस्थ होती. एका चोराने हातातला दगड मारण्यासाठी हात वर उचलला, त्याबरोबर त्याला खोलीचे छत हाताला खूपच जोरात लागले, कारण त्या छताची उंची जास्तीत जास्त 6.5 फूट असावी. तरी त्याने डाव्या हाताने एक दगड मारलाच. तो माझ्या डाव्या हाताच्या ढोपरावर लागला. नंतर दुसऱ्याने माझ्या पोटामध्ये एक गुद्दा ठेवून दिला. त्याबरोबर आमची स्वारी महाराज असे म्हणून खाली बसली. नंतर चोर मंडळी डाळ, तांदूळ, ताट, पळी, भांडे, तामण गोळा करून आम्हाला बाहेर घेऊन आली. यावेळी मला 8 दिवसांपूर्वी पडलेल्या स्वप्नातली श्रींची वाणी स्पष्ट आठवत होती. बाळ, 8-9 दिवसानंतर तुझ्यावर एक बिकट प्रसंग येणार आहे. ही वाणी आठवून श्रींची दिव्यलीला पाहत मी स्वस्थपणे उभा होतो. एवढ्यात एका चोराने एक लांब दोरी काढली आणि तो म्हणाला, आता तुम्हाला बांधून विहिरीत फेकून देऊ. या मंडळींनी मला मध्यभागी उभा करून हे चौघे चारी बाजूला उभे होते. ही मंडळी आदिवासी असून लाल पाणी खूप प्यालेले होते. एकाच्या हातामध्ये एक दांडके असून दुसऱ्याच्या हातात एक फावडे होते. तिसऱ्याच्या हातात दोरी असून चौथ्याच्या हातात मात्र काहीच नव्हते. या मंडळींनी अंगावर काळ्या रंगाच्या घोंगड्या पांघरलेल्या होत्या. चोरांनी श्रींच्या तसबिरीजवळचा श्रींचा टाक हातात घेऊन विचारले, हा कसला धातू आहे? त्यावर मी म्हणालो, हे तुमच्या कामाचे नाही. असे म्हणताच त्यांनी तो टाक माझ्या हातावर ठेवला. श्रींचा तो पूजेतला टाक हातावर पडताच माझे हृदय प्रेमाने गहिवरून आले. नंतर मी श्रींची तसबीर उचलून छातीवर धरली आणि निर्धास्त नामस्मरण करीत त्यांच्या म्हणजे चोरांच्या मध्यभागी उभा राहिलो. एवढ्यात एक व्यक्ती माझ्यासमोर हजर झाली आणि म्हणाली, बाळ, आता येथे थांबू नको. हे ऐकताच आमची स्वारी जोरात पळत सुटली आणि लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात येऊन हजर झाली. त्याबरोबर तिथली साधू मंडळी माझ्या अवतीभोवती गोळा झाली. त्यांनी सर्व वृत्तांत ऐकून घेतला आणि ती सर्व मंडळी साधना कक्षाकडे धावली, परंतु ती सर्व मंडळी निघून गेली होती. यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे नुकताच शेतातला ऊस कापून 4च दिवस झाले होते. त्यामुळे ऊसाचे सड टोकदार होते. रात्री जेव्हा आमची स्वारी या शेतातून पळत गेली होती, परंतु तेव्हा मऊ मातीतून पळाल्याचा भास होत होता. दुसऱ्या दिवशी नाशिकमधल्या भाविकांना ही गोष्ट समजली.
या मंडळींनी पुन्हा तपोवनात एकांतात राहण्याबद्दल मला मनाई केली. नंतर आमची स्वारी गोराराम मंदिरात राहावयास आली. येथेच थोड्या दिवसांपूर्वी गायत्री अनुष्ठान झाले होते, परंतु त्या खोलीत दुसरे कोणी राहावयास आल्यामुळे आम्हाला आप्पा मुठ्यांनी राम मंदिरावरची खोली साधनेसाठी दिली. येथे आल्यानंतर एके दिवशी एक सुंदर स्वप्न पडले. स्वप्नामध्ये मी रामकुंडावरच्या गोदावरी मंदिराजवळ ओट्यावर बसून जप करीत होतो. एवढ्यात श्रींची स्वारी गोदा मंदिरातून बाहेर आली. श्रींना पाहताच मला खूप आनंद झाला आणि श्रींना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्रींची स्वारी म्हणाली, बाळ, तपोवनात तुला कोठे लागले पाहू बरे. असे म्हणून श्रींनी माझ्या सर्वांगावर अत्यंत प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाले, बाळ, देहाच्या दिव्य प्रारब्धातून सर्वांनाच जावे लागते, परंतु आपल्या पाठीमागे राम उभा असल्याने कोणाचेही काही चालणार नाही. नंतर स्वारी म्हणाली, चल आता आपण गोदागंगेचे स्नान करूया, तू माझ्या पाठीवर बैस. तेव्हा स्वप्नातल्या गोदेला महापूर आलेला होता. श्रींच्या आदेशानुसार मी श्रींच्या पाठीवर बसलो आणि श्रींच्या स्वारीने त्या महापुरामध्ये धाडकन उडी घेतली आणि आम्ही पलीकडच्या किनाऱ्यावर आलो. तेथे नर्मदा मातेचे अतिसुंदर मंदिर होते. त्या मंदिरात आम्ही दोघे गेलो. तेथे नर्मदा मातेची सुंदर मूर्ती होती. एवढ्या श्रींची स्वारी अदृश्य झाली. स्वारी अदृश्य झालेली पाहून मला अत्यंत वाईट वाटले आणि मी दीनपणाने नर्मदेच्या मूर्तीकडे पाहू लागलो. एवढ्यात नर्मदेच्या जागी साक्षात श्रींची स्वारी उभी होती. त्याबरोबर मी श्री नर्मदेला साष्टांग नमस्कार घातला. यावेळी माझ्या माऊलीने श्री नर्मदा मातेचे रूप धारण केलेले होते. माझ्याकडे पाहून श्री नर्मदा माऊली म्हणाली, बाळ, माझ्या कुशीत केव्हा येणार? मी तुझी प्रतीक्षा करत आहे. हे वाक्य ऐकून बोलून होताच मला जाग आली. श्रींच्या दर्शनाने माझे मन प्रफुल्लित झाले. आता माझ्यासमोर स्वप्नामधल्या श्री नर्मदेची मूर्ती सतत दिसू लागली. श्रीराम. हरिओम तत्सत.